You're watching Ahmednagar City Channel.
नमस्कार, मी सलोनी खिंडारे. एटीव्ही न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आमची प्रत्येक बातमी असेल खास, त्यासाठी पाहत रहा एटीव्ही न्यूज चोवीस तास.
आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन रविवारी दिनांक चौदा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आयोजित करण्यात आले असून महायुतीच्या घटक पक्षांचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. महायुतीच्या मेळाव्यातून नरेंद्र मोदी यांना पुन्हा पंतप्रधान करण्याच्या निर्णयावर घटक पक्ष निर्धार करतील असा विश्वास खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांनी व्यक्त केला आहे. राज्यातील छत्तीस जिल्ह्यात एकाच दिवशी महायुतीच्या मेळाव्याचे आयोजन करण्याचा निर्णय नेत्यांनी जाहीर केला होता. त्या पार्श्वभूमीवर नगर जिल्ह्यात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली मेळाव्याचे आयोजन करण्यात आले असल्याचे डॉक्टर सुजय विखे पाटील आणि आमदार संग्राम जगताप यांनी सांगितले.
आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली आलेल्या महायुती सरकारच्या माध्यमातून झालेले विकास कामं आणि महाराष्ट्राचा विकास या संदर्भात महायुती मेळाव्याचं आयोजन ahmednagar येथे चौदा जानेवारी दुपारी अकरा वाजता बंधन लॉन्स ahmednagar येथे करण्यात आलेलं आहे.
हात वर घे स्वान अनिकेत, हात वर घे.
या महायुती मेळाव्यामध्ये महायुतीचे सर्व प्रमुख आणि घटक पक्ष असा एकत्रितपणे एक संकल्प मेळावा, ज्यामध्ये आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये परत एकदा एन डी एला थ्री फिफ्टी प्लस आणि महाराष्ट्रातून पंचेचाळीस पेक्षा जास्त खासदार निवडून देण्याचा संकल्प या ठिकाणी महायुतीने घेतलेला आहे. या संदर्भात उद्या या मेळाव्याला आपण सर्व पदाधिकारी महायुतीचे आणि घटक पक्षाचे सगळ्यांनी त्या मेळाव्यासाठी यावं ही आम्ही संयोजकाच्या वतीने नम्रपणे विनंती करतो. धन्यवाद.
सर्व या महायुतीमध्ये सर्व नेते मंडळी, सर्व पत्रकार बांधव, खरं तर जसं या जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये जसं खासदार साहेबांनी सांगितल्याप्रमाणे एक पंचेचाळीस प्लस हा एक आकडा, एक फॉर्म्युला याच्यावरती विजय मिळवायचा असा एक निश्चय अगदी देश पातळीपासून तर राज्य पातळीपर्यंत प्रत्येक जिल्ह्याचं एक नियोजन हे झालं गेलं. आणि त्याच्यानंतर तशी सूचना ही अगदी गाव पातळीपासून तर अगदी तालुकापासून तर प्रत्येक जिल्ह्यापर्यंत देखील पोहोचवण्यात आली. आणि त्याच्यामध्ये एक समन्वयक म्हणून देखील कमिटी प्रत्येक जिल्ह्यामध्ये नियोजनाकरता ही देखील जाहीर केली गेली. आणि मग त्याच्या माध्यमातून काम देखील जसं नियुक्त झाल्या, समन्वय समन्वयक म्हणून आमच्यासारख्यांना सूचना आल्या, तर त्यावेळेसपासून लगेच बैठकींचं नियोजन प्रत्येक तालुका तालुक्या आल्या ही सुरुवात झालेली आहे. म्हणून आजच्या देखील आता उद्याचा चौदा तारखेचा मेळावा हा या निमित्तानं एकत्रितरित्या की ह्या मतदारसंघाचं नियोजन, जिल्ह्याचं नियोजन हे कशा रीतीनं करायचं याच्यावर देखील खरं तर उद्या साधक बाधक चर्चा होणार आहे. आणि मग त्याच्याकरता जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार विखे पाटील साहेब असतील, सर्व या प्रमुख पक्ष असतील, घटक पक्ष असतील, या सर्वांचे पदाधिकारी असतील, हे सगळे त्या निमित्तानं मोठ्या संख्येने उपस्थित राहणार आहेत. आणि प्रत्येक तालुक्यातून काही निमंत्रित मान्यवर मंडळी देखील निमंत्रित केले आहेत तिन्ही पक्षांचे आणि इतर घटक पक्षांचे. ह्याच्या माध्यमातून उद्याच्या काळामध्ये आचारसंहिता लागल्यानंतर निवडणुका या अगदी मतदान पार पडूसपर्यंत काय काय केलं पाहिजे याच्याकरता देखील साधक बाधक चर्चा या उद्याच्या मेळाव्यामध्ये घडणार आहे. त्यामुळे सगळं नियोजन करत असताना सगळ्यांना विश्वासात घेणं, सगळ्यांची चर्चा करणं की उद्याच्या निवडणुका कशा रीतीने सामोरं जायचं याच्यावर देखील चर्चा होत असताना या सगळ्याच लोकांचं नियोजन हे राज्य पातळीवरती आता सुरू झालेलं आहे. मग या सगळ्या कामामध्ये खरं तर आपल्या सर्व पत्रकार बांधवांच्या माध्यमा माध्यमातून एवढीच आज आम्हाला अपेक्षा आहे की उद्याची ही नियोजनाची बैठक आणि हे सगळ्या बातम्या अगदी शेवटच्या माणसांपर्यंत, या पक्षाच्या विचारांच्या माणसांपर्यंत पोहोचण्याकरता खरं तर आपण सर्वांनी याला चांगली परिस्थिती द्यावी हीच आपल्या निमित्ताने विनंती करतो आणि थांबतो.